नमस्कार मित्रांनो, आत्ता थंडी पडत चालली आहे किंवा थंडी पडलेली आहे. साधारणतः ही अडीच तीन महिन्यापर्यंत ही थंडी राहणार आहे. पण आपल्या शेतकऱ्यांचं म्हणणं कसं असतं की आता थंडी पडली म्हणल्यावर आपल्या गायी हीटवर आल्या पाहिजेत. आपला शेतकरी टेन्शन लगेच घेतो ना, टेन्शनमध्ये लगेच जातो. कारण थंडी गेल्यानंतर आता उन्हाळा चालू होणार आहे. एक साधारणतः तीन ते चार महिने कडक ऊन राहतं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ह्या उन्हामध्ये, उन्हाळ्यामध्ये गायी हीटवर येत नाही, त्या गायी लागून निघत नाही त्या किंवा राहत नाही त्या. ए आय जरी केलं तर राहत नाही त्या. पण मी एक गोष्ट सांगतो मित्रांनो, एक टाईम असा होता की गोठ्यामध्ये डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये माझ्या गायी वेल्या होत्या. माझ्या पाच गायी होत्या, पाच गायी वेल्या होत्या. आणि वेल्यानंतर लागवडीचा जो काळ आहे का नाही, म्हणजे ए आय करण्याचा, मार्च, एप्रिल आणि मे त्या गायींना आला. माझ्यामध्ये माझ्या डोक्यात सुद्धा असाच विचार होता की आत्ता मार्च, एप्रिल, मे खरंच बेकार दिवस आल्यात, बेकार महिना आलाय. पण मी हार मानली नाही आणि शेवटी जी मी ट्रीटमेंट देत होतो, जी प्रोसेस करत होतो त्या प्रकारे केली आणि मार्च, एप्रिल आणि मे कडक उन्हामध्ये मित्रांनो गायी हिटवर आल्या, कडक उन्हाळ्यामध्ये हिटवर आल्या. डॉक्टरसुद्धा म्हटले होते की चान्सेस कमी राहतात उन्हाळ्यामध्ये. ठीक आहे, हिट असते, ताण असतो, स्ट्रेस असतो, त्यामुळे गायी राहण्याचे चान्सेस कमी राहतात. पण आपली एकसुद्धा गाई फेल गेली नाही त्या टायमिंगला. पण आपल्या शेतकऱ्याचं कसं आहे ना, फक्त पावसाळा आणि हिवाळा हे दोनच ऋतू माहिती आहेत की ह्यामध्येच गायी आपल्या लागून निघाल्या पाहिजेत. परत उन्हाळ्यामध्ये लागून निघत नाही त्या. टेन्शन घ्यायचं शेतकऱ्यांना, त्या गाईचं उत्पन्न फक्त घ्यायचं. म्हणजे काय होतं की गाई वेल्यानंतर एकतर गाई वेताना किंवा वेळच्या टायमिंगला वासरू वाढायची वेळ आली नाही पाहिजे, नॉर्मल डिलिव्हरी झाली पाहिजे, झार पडला पाहिजे. झार अडकला की परत टेन्शन, आता खर्च वाढणार, गाय दूध देणार नाही. परत वेल्यानंतर टेन्शन कशाचं, गायीनं पंचवीस लिटरच चाललं पाहिजे, तीस लिटरच दूध दिलं पाहिजे. त्या गायीवरती खर्च करायचा नाही. त्या गायीला मिनरल मिक्सचर पावडर असू द्या, कॅल्शियम असू द्या, विटॅमिन्स असू द्या किंवा खुराक असू द्या, हा मी माझ्या म्हणण्याप्रमाणेच ठेवणार, तेवढाच ठेवणार. त्या गायीला किती लागतोय याचा विचार करायचा नाही. त्या गायीची तब्येत किती आहे, खुराक किती आहे, हा विचार शेतकऱ्यांना करायचा नाही. पण त्या गायीनं पंचवीस लिटर तीस लिटर दूध दिलं पाहिजे आणि गाई दोन अडीच तीन महिन्यामध्ये माझी लागून निघाली पाहिजे. कधी? थंडीमध्ये. काय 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 शेतकरी तर असं येतं, म्हणजे गोठ्यामधले मी बघितल्यात, काय नाही, फक्त थंडी पडली, थंडी पडली म्हणजे आपल्या गायी ॲटोमॅटिकली हीटवर येतात. म्हणजे पहिली लोकं म्हणायची अंगावर पाणी पडलं शेरडांच्या किंवा गुरांच्या की गायी हीटवर येतात. आत्ता पण शेतकरी काय म्हणतात की गारट्यामुळं गायी हीटवर येतात. मित्रांनो, तो जमाना गेला, ते दिवस गेला आता. जे पहिले दिवस तुम्ही म्हणत होता ना, ते गेला आता दिवस.
आत्ता तुमची थंडी पडू द्या, उन्हाळा येऊ द्या, नाहीतर पावसाळा येऊ द्या, गायींना हिटवर आणावे लागतंय. का? कारण त्या प्रकारचं खुराक किंवा त्या प्रकारचं वैरण आता राहिलेली नाही. मी अजून सांगतोय तुम्हाला, गायी हिटवर आणावं लागतात. गायी हिटवर येतात, उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या किंवा हिवाळा असू द्या, कोणता पण ऋतू असू द्या, तुमच्या गायी हिटवर येतात आणि गाभणसुद्धा राहतात. फक्त आपल्याला त्या गोष्टींची माहिती पाहिजे, त्या गोष्टींची नॉलेज पाहिजे, त्या गोष्टी कशा वापरायच्या, किती प्रमाणात द्यायचं, ह्या गोष्टी आपल्याला जोपर्यंत माहीत पडत नाहीत ना तोपर्यंत आपला गोठा व्यवस्थितपणे सुधरत नाही. मित्रांनो, तुम्ही वाट बघत बसाल. आता काय म्हणसाल की तीन महिनं आपल्याकडे आहे, तीन महिन्यामध्ये आपली गाय हिटवर येईल, पण तीन महिन्यात नाही आल्यानंतर तुम्ही काय करणार? मग तर पुढचे चार महिने गेलं फुकट. कारण थंडीमध्ये आली नाही म्हटल्यानंतर उन्हाळ्यामध्ये तर तुमची काही पॉसिबलच नाही हिटवर यायला. कारण थंडीमध्ये येत नाही म्हटल्यावर तुम्ही डोक्यातनंच काढून टाकणार. मग तुम्ही वाट बघणार पावसाळ्याची. मग आता पावसाळ्यामध्ये गाय हिटवर येतील. पावसाळा पण येऊन जातो तरी गाय हिटवर येत नाही. आणि आपला शेतकरी असा आहे की सहा सहा महिनं, वर्ष वर्ष, दोन दोन वर्ष गाई खाली सांभाळतोय खाली, पण त्या गायीला हजार दोन हजार रुपये खर्च करायला तयार नाही. बरेच शेतकरी आहेत मित्रांनो. आता तुम्ही म्हणसाल की आम्ही करतोय गोठ्यामध्ये, पण तो खर्च व्यवस्थित करताय का याकडे लक्ष दिलं पाहिजे ना. तुम्ही दोन काय वीस हजार रुपये त्या गायीला खर्च करचाल, पण तो खर्च करताना किंवा त्या गायीवरती ट्रीटमेंट करताना व्यवस्थित होती का याकडे पण लक्ष दिलं पाहिजे ना आपण. उगाचच काही पण खर्च करत बसल्यावर, कोणत्या पण गोष्टीवरती तुम्ही खर्च करत बसला त्याचा उपयोग आहे का? म्हणजे तुमच्या गायीची जर पिशवी खराब असेल आणि तुम्ही जर ट्रीटमेंट जर वेगळीच केली, पोट दुखतंय म्हणून केली, तर उपयोग आहे का मित्रांनो? त्या गोष्टी व्यवस्थितपणे जर आपण हाताळल्या किंवा आपल्याला जर माहीत असतील असल्या तर आपण ते खर्च व्यवस्थित करणार आहे ना. एका गायीला साधारणतः किती खर्च येतो मित्रांनो? त्या गायीवरती डिपेंड आहे की तुम्ही त्या गायीला वेल्यापासून काय काय दिलंय, काय काय दिलं गेलंय, किंवा त्या गायीची पिशवी व्यवस्थित साफ आहे का, त्या गायीची हिस्ट्री सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते आपल्याला पाहिजे. इतिहास म्हणजे का इतिहास पाहिजे की गाय वेल्यानंतर जार पडलाय का, गाय आजारी पडली होती का, गायला गोचर ताप झाला होता का, ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. किंवा आपण गोळ्या सोडल्या तर कोणत्या गोळ्या सोडल्यात, डिवॉर्मिंग केलं होतं का, किती तारखेला डिवॉर्मिंग केलं होतं, परत आपण डि मिनरल मिक्सचर असू द्या किती देतोय डेली, आपण सकाळी किती देतोय, संध्याकाळी किती देतोय, खुराक किती आहे, विटॅमिन किंवा आपण फॉस्फरसची इंजेक्शन दिली आहेत का, फॉस्फरससाठी आपण काय ट्रीटमेंट केली, विटॅमिनसाठी काय ट्रीटमेंट केली, ह्या गोष्टी जर आपल्याला जर माहीत नसतील ना मित्रांनो, किंवा आपण जर ह्या केल्या नसतील ना, तर तुमची गाय कधीच हिटवर येणार नाही.
मित्रांनो, आपल्याला ह्या गोष्टी करणं आत्ता काळाची गरज आहे, कारण गोठ्यामध्ये आत्ता बरेचसे प्रॉब्लेम येतात. तुमच्या गाईचं खुराक जर चांगला असेल, तब्येत चांगली असेल, वैरण चांगली असेल तर ह्या गोष्टी कराव्या थोड्याशा कमी लागतात. म्हणजे साधारणतः साठ टक्के सत्तर टक्के गाई हिटवर येतात, पण जर राहिलेल्या चाळीस टक्के गाई आहेत ना मित्रांनो, त्या हिटवर आणाव्या लागतात, त्यांना आपल्याला ट्रीटमेंट करावीच लागते. आणि म्हणून मी आज म्हणतोय की तुम्ही लाख रुपयाची किंवा सव्वा लाख रुपयाची, दीड लाख रुपयाची गाय खरेदी केली ना, तुम्हाला ती बारा हजार, पंधरा हजार, वीस हजार रुपयाला विकावी लागते. यामागचं कारणच आहे, कारण आपल्याला ह्या ट्रीटमेंट माहीत नाहीत. आपल्या चॅनलवरती प्रत्येक ट्रीटमेंटवरती ट्रीटमेंट सांगितलेली आहे की कशा प्रकारे ट्रीटमेंट करायची. साध्या सोप्या आहेत त्या. माझ्या गोट्यामध्ये जास्त औषधांची गरजच पडत नाही. ज्या टायमिंगला मी औषधांची माहिती शिकलोय ना मित्रांनो, तेव्हापासून तुम्हाला सांगतोय की माझ्या गोट्यामध्ये जास्त हेवी डोस अजूनपर्यंत माझ्या गोठ्यामध्ये लागलाच नाही, कारण नॉर्मल डोस आहेत ना त्यावरती माझ्या गायी क्लिअर झालेल्या आहेत. कारण तेवढ्या प्रमाणात किंवा इमिडिएटली लवकरात लवकर ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं गोठ्यामध्ये. तुमच्या ट्रीटमेंटला जर उशीर झाला तर तो बॅक्टेरिया असेल किंवा व्हायरस असेल तो जास्त प्रमाणात बॉडीमध्ये पसरला जातो आणि यामुळं काय होतं की हेवी डोसची गरज पडते. म्हणून मित्रांनो, आपल्याला ट्रीटमेंट माहीत असणं गरजेचं आहे, आपल्याला माहिती औषधांची माहिती असणं गरजेचं आहे. कोणता डोस कधी द्यायचा, कोणतं औषध कधी द्यायचं, ज्या टायमिंगला तुम्हाला माहिती पडेल ना मित्रांनो, त्या टायमिंगला तुमच्या गोट्यामध्ये खर्च वाढणार नाही, खर्च कमी होईल आणि प्रॉफिट तुमचं जास्त नक्कीच होणार आहे. तुमच्या गाई खाली राहणार नाही त्या, हे शंभर टक्के मी लिहून देतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना मित्रांनो तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.